नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. अर्थसंकल्पात घोषणांचा पाऊस, 3 सिलेंडर मोफत, तसेच महिलांना महिन्याला मिळणार 1500 रुपये. अजित पवारांच्या बजेटमधील या टॉप 10 घोषणा यासंबंधी सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, राज्याच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्याच दिवशी राज्य सरकारने अर्थसंकल्प सादर केला असून विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मोठ्या घोषणा यंदाच्या बजेटमध्ये करण्यात आल्या आहेत. महिला वर्गांना खुश करण्याचा प्रयत्न या बजेटमधून करण्यात आला असून गेल्या 2 दिवसांपासून चर्चा होत असलेल्या लाडकी बहीण योजनेची घोषणाही उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी अर्थसंकल्प सादर करताना केली आहे. यासह अर्थसंकल्पात कोणकोणत्या महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या याची माहिती आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर बघा, पहिला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. राज्यात लेक लाडकी योजनेसह महिलांना आर्थिकदृष्ट्या मदत करण्यात येत असून नव्या योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू होत असून बजेटमध्ये महिलांसाठी विविध योजना सुरू होणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील 21 ते 60 वर्षातील महिलांना दरमहा 1500 रुपये देणार आहेत. दुसरा बघा, वारीच्या प्रतिदिंडीस 20,000 रुपयांचा निधी. संत श्री तुकाराम महाराजांचं नाव घेत अजित पवारांनी अर्थसंकल्पाची सुरुवात केली. मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती अजित पवार यांनी यावेळी दिली आहे. तसेच वारीसाठी पंढरीकडे प्रस्थान करणाऱ्या नोंदणीकृत दिंड्यांना प्रतिदिंडी 20,000 रुपयांचा निधी देण्यात येणार आहे. तसेच वारीचा प्रस्ताव युनेस्कोकडे पाठवण्यात येणार असल्याचेही घोषित केले आहे. तर मंडळी, तिसरा घोषणा बघा, शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5,000 रुपयांचं सहाय्य आणि तसेच वीज बिल सुद्धा माफ. राज्यातील 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर असल्याचे सांगत ई पंचनामा प्रणाली संपूर्ण राज्यात लागू केली आहे. शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा देण्याची योजना कायम असणार आहे. तर गाव तिथे गोदाम योजना राबविण्यात येत आहे. जुन्या गोदामाची डागडुजी करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. तसेच राज्यातील कापूस, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5,000 रुपयांचं अर्थसहाय्य मिळणार आहे. राज्यातील शेती कृषी पंपाचे सर्व थकीत बिल माफ करण्यात आल्याचेही अजित पवार यांनी सांगितले आहे.
तर चौथा बघा, मुलींना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क माफ. राज्यातील व्यावसायिक शिक्षणात मुलींची संख्या वाढवण्यासाठी सरकार कटिबद्ध असून अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, वैद्यकीय तसेच कृषीविषयक अभ्यासासाठी प्रवेशित 8 लाखांपर्यंत उत्पन्न असलेल्या इतर मागासवर्ग आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क माफ करण्यात येणार आहे. या निर्णयाचा लाभ राज्यातील 2,05,000 मुलींना होणार असून 2024 आणि 25 पासून ही योजना सुरू होत आहे. तर पाचवा बघा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा. तर मंडळी, अर्थमंत्री ajitpawar यांनी अर्थसंकल्प मांडताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा केली आहे. या योजनेतून पात्र कुटुंबांना वर्षाला 3 सिलेंडर मोफत देण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. तर सहावं बघा, शुभमंगल योजनेचा निधी वाढवला. विवाहित मुलींसाठीच्या शुभमंगल योजनेच्या निधीत वाढ करण्यात आली आहे. या घोषणेअंतर्गत आता 10,000 ऐवजी 20,000 रुपये निधी देण्यात येणार असल्याची माहिती ajitpawar यांनी दिली आहे. सातवं बघा, राज्यातील महिलांसाठी 10,000 पिंक रिक्षा देण्यात येतील, तसेच नवीन रुग्णवाहिका खरेदी केल्या जातील अशी घोषणाही ajitpawar यांनी केली आहे. तर मंडळी, आठवा घोषणा बघा, यावेळी 25 लाख महिलांना लखपती दिदी बनवण्याचा शासनाचा विचार आहे. तर गायीच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी प्रति लिटर 5 रुपयाचे अनुदान 1 जुलै पासून देण्यात येणार आहे. तर नववा बघा, नवी शासकीय महाविद्यालये स्थापन होणार. राज्यातील 1 लाख लोकसंख्येमागे 84 डॉक्टर आहेत. 2035 पर्यंत 1 लाख लोकसंख्येमागे 100हून अधिक डॉक्टर्स करण्यासाठी वैद्यकीय महाविद्यालयांची प्रवेश क्षमता वाढवणं आवश्यक आहे. त्यासाठी राज्यात 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेची नवी शासकीय महाविद्यालये आणि 430 खाटांची संलग्न रुग्णालये स्थापन करण्यास मान्यता देण्यात येणार आहे. त्यानुसार जालना, हिंगोली, धाराशिव, परभणी, नाशिक, जळगाव, अमरावती, बुलढाणा, वाशिम, वर्धा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पालघर, अंबरनाथ येथे ही रुग्णालये उभारण्यात येणार आहे. तर मंडळी, दहावा घोषणा बघा काय आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जाहीर करण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत दरवर्षी 10 लाख तरुण तरुणींना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तसेच दरवर्षी 10,000 रुपयांचा स्टायफंड देखील या तरुणांना मिळणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे ajitpawar यांनी या अर्थसंकल्पात या 10 घोषणांचा उल्लेख केलेला आहे. तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.